काल रात्री कुसळंब या हद्दीमध्ये आगळगाव कुसळंब या रोडवर जवळजवळ दहा शेतकऱ्यांच्या मोटरा या ठिकाणी चोरट्यांनी चोरून नेलेल्या आहेत. आपण बघू शकताय की शेतकऱ्या शेतकऱ्यांचं कशा प्रकारे नुकसान करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी विहिरीतील मोटर काढून पाईप आणि रशी विहिरीतच टाकून देण्याचं काम या ठिकाणी जवळजवळ आठ ठिकाणच्या मोटरा आणि पाईप वायर या ठिकाणी कापून नेण्यात आलेला आहे. लागोपाठ आठ मोटरा आणि पाईप या ठिकाणी त्यांनी कापून नेलेले आहेत, वायर कापून नेलेले आहेत.
आमच्या इथं शेजारी आमच्या माझी स्वतःची कमीत कमी इथल्या आठ मोटरा चोरीला गेलेल्या आहेत. तर आठ जणांपैकी एक कृष्णा काशीद, दोन कपिल काशीद, दिगंबर काशीद, अक्षय उकिडे, अमोल शिंदे, राजबाप्पा ठोंगे, विकी ठोंगे आणि वसंत ठोंगे आणि संजय ठोंगे अशा आठ मोटरा आमच्या एका रात्रीत चोरीला गेल्या आहेत. आणि सध्या पावसानं पाठ फिरल्यामुळे विहिरीने पाणी आहे, पण पाणी देणारच उप उपकेंद्रात आमचं चोरणीला आम्ही पाणी द्यायचं कसं, हा मोठा प्रश्न आमच्या पुढे आता उपस्थित झालेला आहे. तर प्रशासनाने याची नोंद घ्यावी आणि तात्काळ निर्णय घेऊन आमचा सहकार्य करावं.
पोलीस तक्रार वगैरे काय केलेली आहे का?
तर आता जायचंय तक्रार करायला आम्ही. आत्ताच आम्हाला एक तासापूर्वी कळालं, सगळे शेतकरी आपापले येऊन चेक करते, तर कुणाची गेले कुणाची नाही गेले.
याच्या अगोदर असे काय प्रकार झालेले होते का आपल्या भागात?
याच्या अगोदर झालेले, पण एखादी जायची कुणाची.
बघा, हे शेतकरी सांगतायत की गेल्या वर्षीपासून आगळगाव शिवारात, त्याचबरोबर त्या ठिकाणी बाबळगाव शिवारात सुद्धा जवळपास पंचवीस मोटर आतापर्यंत चोरीला गेलेले आहेत. आणि शेतकऱ्याचा वाली कोण हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. सगळ्यांनी आपल्या मोटराची त्याचबरोबर काळजी घ्यावी, मग शेतकऱ्याला वाली कोण? संध्याकाळी पण लाईट नाही. सौर ऊर्जासारखा प्रकल्प असताना फॉर्म भरून सुद्धा लवकर सौर ऊर्जा मिळत नाहीत. हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. सगळ्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी प्रशासनाने याची काळजी घेऊन लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी या शेतकऱ्याकडून होत आहे.